नमस्कार, आज आपण बनवतोय वालाच्या शेंगाची भाजी. तर मी ही भाजी सुकी आणि रसा असे दोन्हीसुद्धा दाखवणार आहे. तर एकाच वेळेस तुम्ही रशाची करू शकता आणि सुकीसुद्धा करू शकता. तर तुम्हाला जी पाहिजे असेल ते तुम्ही करू शकता. तर आता रेसिपी सुरू करूयात. तर सगळ्यात आधी मी कढईमध्ये तेल टाकून घेतलं. तेल गरम झालं की टाकली मोहरी. मोहरी छान तडतडली की मग टाकलं आहे जिरं. जिरंसुद्धा चांगलं फुललं की आपण टाकणार आहोत कढीपत्ता. कढीपत्ता टाकल्यानंतर आता आपण टाकणार आहोत आलं, लसूण आणि कोथिंबीरीची पेस्ट. आता हे मी खलबत्त्यामध्ये कुटून घेतलं होतं हे तिन्ही. तुमच्याकडे जर रेडीमेड केलेली असेल ना तर ती टाका. आता आलं, लसूण आणि कढीपत्त्याची पेस्टसुद्धा चांगली परतल्यानंतर आपण टाकली आहे हळद. हळदसुद्धा थोडीशी फ्राय केल्यानंतर आता इथं मी घरचं तिखट टाकलेलं आहे. जो घरी आपण मसाला करतो ना वर्षभरासाठी, तर तो मसाला टाकलेला आहे. तुम्ही किचन किंग मसाला किंवा अंबारी किंवा गरम मसाला किंवा जो तुम्हाला आवडत असेल तो किंवा तुमच्या घरचा मसाला टाकू शकता. आणि अजून थोडंसं मी मिरची पावडरसुद्धा टाकलेली आहे, थोडंसं तिखटपणा येण्यासाठी. आणि मिरची पावडरसुद्धा मिक्स केल्यानंतर मी टाकलेले आहेत शेंगा. आता मसाल्यामध्ये शेंगासुद्धा छान मिक्स करून घ्यायच्या. आता मी सर्व शेंगा टाकून छान मिक्स करून घेते. आता आपल्या शेंगा चांगल्या मिक्स झालेल्या आहेत आणि आता आपल्याला टाकायचं आहे मीठ. आता मी मीठ टाकून घेतलं आणि मीठ टाकून सुद्धा छान शेंगा मिक्स करायच्या आणि त्यानंतर टाकायचं आहे टोमॅटो. तर टोमॅटो इथं मी बारीक चिरून घेतलेला आहे आणि मी टोमॅटो आत्ताच टाकते शेंगा टाकल्यानंतर. तुम्हाला जर वाटलं की तेलामध्ये टाकायचा फोडणीच्या वेळेस तर तेव्हासुद्धा तुम्ही टाकू शकता, पण मला आवश्यकता वाटत नाही तेलामध्ये टाकायची, कारण शेंगासोबत टोमॅटो शिजून निघतो किंवा वेगळं शिजवायची त्याला गरज पडत नाही. आणि आता शेंगा आणि टोमॅटो छान मिक्स करून घेतल्यानंतर आपण 2 ते 3 मिनिटासाठी झाकण ठेवणार आहोत. आता ते सगळं छान मिक्स झालं आहे आणि 2 मिनिटासाठी मी झाकण ठेवलं होतं आणि तुम्ही बघू शकता किती छान वाफ आलेली आहे. आणि आता आपण टाकणार आहोत शेंगदाण्याचा कूट. जास्त बारीक पण नाही आणि जास्त ठोसर पण नाही. आणि आता इथं शेंगदाण्याचा कूट टाकल्यानंतर तुम्हाला जर सुकी भाजी करायची असेल ना तर कूट टाकून 3 ते 4 मिनटं झाकून ठेवायचं. मग आपली छान भाजी शिजते. जर तुम्हाला डब्याला द्यायची असेल किंवा सुकी करून खायची असेल तर. आता बघा शेंगदाण्याचा कूट मिक्स केलेला आहे, पण आता आम्हाला थोडीशी पातळ भाजी करायची होती. मला आमच्या घरात थोडीशी पातळ आवडते म्हणून मी थोडंसं पाणी ॲड करणार आहे. तुम्हाला नसेल करायचं तर नाही केलं तरीसुद्धा चालेल. फक्त शेंगदाण्याचा कूट टाकून 5 मिनिटासाठी झाकण ठेवायचं.
पण आता मला पातळ करायची होती थोडीशी, म्हणून मी पाणी टाकलं. किंवा मग अर्धी भाजी काढून घ्यायची, त्यामध्ये पाणी टाकायचं आणि अर्धी भाजी सुकीसुद्धा तुम्ही करू शकता, तसंसुद्धा करू शकता.
आणि आता भाजी आपण 5 मिनिटासाठी झाकून ठेवू आणि गॅस कमी ठेवायचा. झाकण ठेवल्यानंतर फुल गॅसवर ठेवायची नाही, नाहीतर आपलं पाणी आटून जाईल आणि भाजी व्यवस्थित शिजणार नाही. म्हणून मीडियम गॅस ते किंवा कमी गॅसवरच झाकण ठेवायची. आता मी झाकण काढले आणि तुम्ही बघू शकता भाजी एकदम छान शिजलेली आहे. आपली टोमॅटोसुद्धा खूप छान शिजलेला आहे आणि रसा खूप जास्त पण नाही आणि खूप कमी पण नाही. आणि आता अशी भाजी आपण भात, भाकरी किंवा चपाती तिन्हींसोबतसुद्धा खाऊ शकतो. आता सगळ्यात शेवटी मी कोथिंबीर टाकून घेतली आणि कोथिंबीर टाकूनसुद्धा छान भाजी मिक्स करून घ्यायची. आता तुम्ही बघू शकता आपली भाजी किती छान दिसत आहे. आणि कोथिंबीर मिक्स केल्यानंतर गॅस बंद करायचा. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा आणि चॅनलला जर अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईबसुद्धा करा. Thank you.